पूरक गणेशोत्सवाला प्रोत्साहन देण्यासाठी एनडीटीव्ही मराठीनं ग्रीन गणेशा ही स्पर्धा आयोजित केली आणि गणेशोत्सवादरम्यान पर्यावरणाचं संरक्षण करता येईल या दृष्टीने हा उपक्रम राबवण्यात सुद्धा आला. या उपक्रमामध्ये पर्यावरणपूरक देखाव्यांना आणि मूर्तींना प्रोत्साहन देण्यात आलं. या स्पर्धेतल्या सर्वोत्कृष्ट मंडळांना सन्मानित करण्यात आलंय. पाहुयात माझा सहकारी सौरभ नाईक याच्यासोबत.
गणराया चौसष्ट कलांची देवता, याच गणरायाला प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं साकारत असतो. आम्ही देखील हा गणेशोत्सव प्रदूषण मुक्त व्हावा यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि एनडीटीव्ही मराठीच्या संयुक्त विद्यमानं ग्रीन गणेश स्पर्धेचं आयोजन केलं होतं. अगदी महाराष्ट्रभरातनं शेकडो गणेश मंडळांनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला होता आणि यातनं आम्ही प्रत्येक विभागातनं एका गणेश मंडळाची निवड केलेली आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव डॉक्टर अविनाश ढाकणे सर, मुख्य जनसंपर्क अधिकारी संजय भुसकुटे सर आणि एनडीटीव्ही मराठीचे कार्यकारी संपादक जितेंद्र दीक्षित यांच्या हस्ते विजेत्या गणेश मंडळांना आपण सन्मानपत्र देणार आहोत. तर सगळ्यात आधी त्यांचं स्वागत देखील आपण करूया. आणि याच कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी या कार्यक्रमामागची नेमकी संकल्पना काय होती याबाबत दोन शब्द बोलणार आहेत महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचे सदस्य सचिव doctor Avinash Dhakane sir. Sir please.
मी सर्वप्रथम एन डी टी व्ही मराठीचे आभार मानतो की एन डी टी व्ही मराठीने यावर्षी आमच्यासोबत या ग्रीन गणेशामध्ये सहभाग घेतला आणि ह्या आपल्या उपक्रमाला अतिशय चांगला लोकांचा प्रतिसादही मिळाला. मला सांगायला आनंद वाटेल की यावर्षी महाराष्ट्रात ऑलमोस्ट नाईंटी एट पर्सेंट लोकांनी त्यांचे गणपती जे आहे ते कृत्रिम तलावामध्ये विसर्जित केले आणि त्यामुळं पर्यावरणाची होणारी हानी जी आहे ती कमी झाली.
वा,
सगळेच सण उत्सव जे आहेत हे जर पर्यावरणपूरक आपण केले तर कदाचित पुढच्या पिढ्यांना आणि आपल्या भविष्याला आपल्याला रोगराईला सामोरं जायला लागणार नाही. हवा आणि पाणी हे खूप महत्त्वाचे भाग आहेत पर्यावरणातले आणि त्याचं रक्षण करणं, संरक्षण करणं, संवर्धन करणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. पुन्हा एकदा एन डी टी व्ही मराठीचे मी आभार व्यक्त करतो. त्याचसोबत ज्या गणेश मंडळांना आपल्या या कार्यक्रमामध्ये पारितोषिक मिळाले त्या सर्वांचं अभिनंदन आणि कौतुक करतो.
धन्यवाद सर. आणि आता लगेचच आपण सुरुवात करणार आहोत या पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी आणि त्यासाठी मी तिन्ही मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या मुख्य ठिकाणी यावं. सगळ्यात आधी आपण सुरुवात करणार आहोत मुंबईतनं. खरं तर गणेशोत्सव आणि मुंबई ही एक वेगळीच ओळख आहे. देशविदेशातनं आपल्या लाडक्या बाप्पाला विविध रूपात बघायला भक्त मुंबईत येतात आणि मुंबईतलं असंच एक मंडळ जे शंभर वर्षांच्या परंपरेसह पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत आहेत, अर्थात मुंबईतला Girgaon Cha Raja. यंदा Girgaon Cha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं आपली शंभरी साजरी केली. अगदी एकोणीसशे पंचवीस पासनं हा उत्सव उत्साहात सुरू आहे आणि मंडळानं आपली भव्य परंपरा जपण्यासोबतच सामाजिक भान सुद्धा जपलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात मध्ये गिरगावच्या राजाचा पर्यावरणपूरक उपक्रमांचं विशेष कौतुक केलेलं आणि त्यामुळे हा गणपती इको फ्रेंडली गणपती म्हणून देशभरात ओळखला जातो. दरवर्षी मंडळाची मूर्ती शाडू मातीपासून बनवली जाते आणि सजावटीत सुद्धा प्लास्टिक आणि थर्माकॉलचा वापर टाळला जातो आणि त्यामुळे मंडळाचा हा गणेशोत्सव पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारा एक आदर्श उत्सव बनलेला आहे. मी गिरगावचा राजाच्या मंडळाला विनंती करतो की त्यांनी पारितोषिक स्वीकारण्यासाठी यावं. धन्यवाद.